स्वागत आहे आपलं बात्सर नगरीत. या बात्सर गावात आपण आलेले असताना या बात्सर गावाचा एक तरुण मित्र राजकारणात येतो आणि बोलता बोलता जनतेच्या आग्रहास्तव जिल्हा परिषद सदस्य होतो. या बात्सर गावात आपण आलेलो आहोत. बात्सरचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य संजय श्रावण पाटील, त्यांना उर्फ भुराआप्पा म्हणून म्हटलं जातं. भुराआप्पा म्हणून आमच्या पाचोरा भडगाव मतदारसंघात फेमस व्यक्तिमत्व. आमची अशी एक विनंती आहे की आमच्या चॅनलसाठी थोडं आपण 2 मिनटं वेळ द्यावा आणि थोडं मनसोक्त गप्पा मारावा. मित्र, हे भुराआप्पा असं व्यक्तिमत्व आहे की यांची कजगाव वाडे गटात देखील डिमांड होती, संपर्क होता, तिथून निवडणूक लढणार अशी जनतेत चर्चा देखील होती. आणि त्यानंतर गुढे वडजी हा गट देखील ओपन झाला. तर आप्पा, असं काय स्किल आहे तुमच्यात की तुम्ही पहिले तिकडे पण जनसंपर्क कोरोनापासून तुमचा त्या मतदारसंघात चालला होता आणि पुन्हा तुमचा वडजी गुढे गटात देखील जनसंपर्क मोठ्या प्रमाणात आहे. तर नेमकं जनता संभ्रमात आहे की आपण इलेक्शन नेमकं जिल्हा परिषदेचं कजगाव वाडे गटात लढणार आहात का गुढे वडजी गटात लढणार आहात? सांगा आप्पासाहेब.
आमचा गुढवरची गट ओपन झाला आहे आणि लोकांची मागणी अशी आहे, आप्पा तुम्ही अहो गटामध्ये तुमच्यासारख्या लोकांची गरज आहे, तुम्ही इकडे उभा राहा, आम्ही तुमच्या बाजूले 100% राहू आणि आम्ही आप्पासाहेबांना सांगू, बुराप्पा खेडामा राहणारा मुलगा आहे.
बरोबर. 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 बरोबर.
काही लोक इलेक्शन झाल्यानंतर कोणी भडगाव कोणी जळगाव, पण रात्री तरी झाले ते लोकांसाठी मी रात्री घरी येतो 9 वाजेपर्यंत 10 वाजेपर्यंत, सकाळीसुद्धा मी नेहमीप्रमाणे फिरतो.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता काही लोक फिरतायत, इलेक्शन तोंडावर आले लोक फिरतायत, काही लोक गेले.
बरोबर. बरोबर.
2017मध्ये इलेक्शन झाला, 8 वर्ष झाले, काही लोक इलेक्शन तर बेपत्ता झाले होते.
बरोबर. बरोबर.
आता अनेक लोक निघाले पिक्चरमध्ये.
बरोबर.
पण मी तुम्हाला सांगतो, मी जिल्हापर झालो पण अंगात कधी आलं नाही,
बरोबर.
एका बी अधिकारात कधी तक्रार दिली नाही, सत्ताना कधी मास मी कोणाला आला नाही.
बरोबर. आला आला नाही सत्य समोर. बरोबर.
पण आज मला जनताना कौतुक करावं लागतं.
बरोबर
इच्छा नाही असताना मला सांगतंय, आप्पा तुम्ही वेळ देणारा माणूस आहे, आमच्याकडे दुःख सुख येणार आहेत.
बरोबर बरोबर बरोबर
अनेक वेळा आम्ही मागच्या वेळा तुमच्या विरोधात आम्ही काम केलं,
बरोबर
त्या लोकांचं काम करून 6 वर्षामध्ये एकाचा वडील वारला, तो माणूस येऊ शकला नाही.
बरोबर बरोबर
आप्पा दोघं वेळा तुम्ही आमच्याकडे आले, मागच्या आमची चूक झाली, पण 100% आम्हाला पक्ष वगैरे माहीत नाही, आम्ही तुमच्या पक्षाचे नाही, पक्ष आम्हाला नाही असं काही लोकं सांगतात, पण आम्ही तुमचं आम्ही काम करू.
बरोबर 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 बरोबर. आप्पासाहेब, आपण ज्या पक्षात आहात त्या पक्षामध्ये तुमच्यानंतर अनेक मंडळी आलेत. आता नुकतंच मी एक फॉर एक्झाम्पल उदाहरण द्यायचं तर राजूबापू परदेशी, समाधान भाऊ पाटील, डॉक्टर विशाल पाटील हे BJP होते, त्यानंतर हे आलेत. आता आपल्या पक्षात एकंदरीत परिस्थिती अशी की कार्यकर्ते कमी आणि पदाधिकारी जास्त झालेले आहेत. तर त्या संदर्भात आपला पक्षाने विचार करावा याच्यासाठी तुम्ही बांधील आहात. आपण म्हणताय की जनतेच्या आग्रहास्तव मी निवडणूक लढणार आहात, परंतु ह्या पक्षामध्ये आल्यानंतर आमदार महोदय, आपण म्हणतात इकडे की आमदार महोदय आम्ही जवळचे आहोत, आमचा विचार झाला पाहिजे, आमचा विचार होईल असा आपल्याला आत्मविश्वास आहे. परंतु ह्या पक्षात नवीन देखील कार्यकर्ते आलेले आहेत, ते देखील रण मैदानात उभे आहेत, तर त्या संदर्भात आपण काय सांगणार?
कसगाव वाडे गटामध्ये अशी परिस्थिती, आप्पासाहेब आम्ही जात असताना वाड्याला दारो जात असताना आप्पासाहेबांनी मला असं सांगितलं, आप्पा हे गटामध्ये आपला माणूस असा नाही बुवा, लढणार वाढून नाही बुवा, तुमचे गाव पण पासडी गाव आहे तुमचं गाव, तर तुम्ही लढू शकता का?
बरोबर बरोबर. तुमचं मूळ गाव पासडी आहे का?
आमचे पूर्वीचे गाव पासडी आहे, पूर्वीचे गाव पासडी आहे.
पासडी, बरोबर
आप्पासाहेबांना आम्ही सांगितलं, आप्पा तुम्ही आदेश करा,
बरोबर
पक्षे गाव हा विषय राहत नाही, माणूस हा पक्ष राहत, स्वतःचे कर्तबगारी लागतंच.
बरोबर बरोबर बरोबर
आता अनेक लोक आले, आमचा राजूबापू पण चांगला आहे, आमचा डॉक्टर आमचा मित्र विशाल डॉक्टर पण चांगला आहे, काम करणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आमचं समाधानसुद्धा एक राजकीय नाही पण एक चांगला माणूस, विषय कपटी नाही, सरळ आहे, कोणाला आज म्हणजे कोणाला टीका करा हे बरोबर नाही.
चांगलं, बरोबर, बरोबर बरोबर
पण 6 वर्षापूर्वी मी तिकडे मेहनत घेत होतो, आता आले तिघांना शेवट निर्णय फायनल करणार आप्पासाहेब आहेत शेवट.
बरोबर बरोबर
पण आम्ही प्राथमिक आप्पाचा माणसं आहेत.
बरोबर
आता आप्पाने उद्या आपण विचार करावा,
बरोबर
प्राथमिक आपण प्रत्येक कार्य कोण होता आपला बरोबर.
बरोबर.
सत्ता येनंतर अनेक लोक येतात, अनेक लोक घरी जातात, आम्हाला वेळ नाही, पण आम्ही प्राथमिक आप्पाचं आम्ही माणसं काम करणार आहेत.
जातात जातात, बरोबर बरोबर बरोबर
आता आता आहे ना सत्तेनंतर आले त्यात पण इच्छुक आहेत.
2017मध्ये मी राष्ट्रवादीचा उमेदवार होतो.
बरं
माझं नशीब खोटं, मला उमेदवारी भेटले नाही, वशिला नाही,
बरं बरोबर
उमेदवारी कट झाली.
बरोबर
मी शरद पवारचा प्रामाणिक होतो स्थापनापासून
बरोबर
शेवटपर्यंत मी जनताला सांगितलं, तिकीट आमचं आहे, राष्ट्रवादी तिकीट आमचं फायनल आहे, तुम्ही अजिबात चिंता करू नका, मी उभा राहणार तुमच्या आशीर्वादाने.
बरं बरोबर बरोबर बरोबर
आणि आज पण लोकांच्या आशीर्वादाने आणि आप्पांना आशीर्वादाने.
बरोबर
आता आप्पाला आम्हाला काही एकच विनंती आम्ही करा जाणार सर्व 10-12 लोक आहेत विरुद्धात बोलणार, 4-5 लोक 12 लोक लावून येतात, फक्त सूर लावणार, तो आमचा धर्म नाही.
बरोबर बरोबर बरोबर
विरोधी सांगणं धर्म आम्हाला नाही.
बरोबर.
आम्हाला एकच कर्तव्य आहे, लोकांचं काम करणं.
आप्पा, एकंदरीत परिस्थिती बघत असताना विकासाच्या जोरावर डंके की चोट पर ज्या वेळेस पक्षाला गळती होती त्यावेळेस देखील भुरा आप्पा आमदारांसोबत होते आणि त्यावेळेस शिवसेनेत बरीच मोठ्या प्रमाणात गळती झाली होती. त्यावेळेस एकंदरीत परिस्थिती अशी मित्र हो की त्यावेळेची परिस्थिती अशी होती, शिवसेनेत राहिले ते मावडे आणि उडाले ते कावडे, अशी परिस्थिती असताना आप्पांना एक आत्मविश्वास आहे की याचा विचार आमदार महोदय देखील करतील. आप्पांना विश्वास आहे की माझी उमेदवारी या मतदारसंघात जवळजवळ फायनल राहील. धन्यवाद. मित्रो, ज्या वेळेस किशोरआप्पा पाटील त्यावेळेस आप्पासाहेब आपली भूमिका काय होती की एकंदरीत की डगमगीत होती की शिंदे गटात जावं का उद्धव ठाकरे गटात राहावं, त्या संदर्भात तुम्हाला काही पत्रकारांनी देखील छेडले होते. त्यावेळेस आपण तिरुपतीला असताना आमच्या पत्रकारांनी विचारलं की आप्पा तुम्ही कुठल्या पक्षात राहणार, त्या संदर्भात काय सांगणार?
तुमच्या पत्रकार कसगावचा माझा मित्र मुन्ना राजपूत पत्रकार, आम्ही देवस्थान गेलो होतो तिरुपती बालाजीला.
राजपूत. बरोबर
आमचे मित्र विकासाचे पाटील, माजी सभापती राजू परदेशी, माजी नगराध्यक्ष राजू जीवन भुराप्पा, आम्ही तिरुपती बालाजी होतो.
बरोबर बरोबर बरोबर
आम्हाला तुमचे मित्र मुन्नाने फोन केला मला पत्रकाराने, आप्पा तुम्ही आता ठाकरे गट किशोर आप्पा.
बरोबर बरोबर
आम्ही चारही लोकांनी विचार केला, पक्ष वगैरे काही विषय नाही, किशोर आप्पा हे काम करा ऐकते.
बरोबर हां बरोबर
आम्ही चारही लोकांनी सांगितलं मुन्नाला, आमचे पक्षच किशोर आप्पा आहे आणि आम्ही किशोर आप्पा आम्ही राहू, किशोर आप्पा जरी राहील तरी आम्ही जाऊ.
बरोबर बरोबर बरोबर
पण उद्या इलेक्शन आता आप्पांनी प्रत्येक काळात कोण आहे बा आप्पा बरोबर, आता आप्पांनी विचार करावा आणि चलती गाडीवर कोण पडणार आहे बा.
बरोबर बरोबर हां बरोबर हां
फक्त आप्पा विनंती, एखादी गोड बोलणारा माणूस, एखादे आश्वासन देणारा माणूस, पण प्रामी देणार का प्रामिता नाही.
बरोबर
बुराप्पामध्ये सर्व दाम खाम दाम सर्व गोष्टी आहेत. कामाने सर्व बुराप्पा ताकद आहे, सर्व आहेत आणि जनताही बुराप्पा आप्पाबरोबर आहेत. मी हो कपटी एकटे माणूस नाही, कोणावर डालणार नाही. अनेक जिल्हा परिषद जागा निघाले, अनेक लोकांनी मला सांगितलं, आप्पा जिल्हा परिषद जागा निघाल्या तुमच्या हाय का वशाला. त्या लोकांना मी परावे सांगितलं का शेतकरीचा चिरंजीव असतं, मुलगा असतात, कोणी जमीन विकतात, कोणी गहाण ठेवतात. मी सांगितलं दादावर आम्हाला काही अधिकार नाही, तुमचा मुलगा मेरिट असेल तर 100% तुमचे काम होणार, कोणाला एक रुपया देऊ नका. आणि आमचा सारखा मला सारखा लोक पैसे घेणार, वापरून घेणार, तुमचे पैसे वापस जाणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.